नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आपल्या शरीरावर कुठेतरी जखम झालेली असेल तर ती हळूहळू करून सुकते. जिथे रक्त आलेलं असतं ते रक्त हळूहळू करून गोठतं, सुकतं, खपली धरते आणि हळूहळू ती खपली जी असते त्यामुळे त्या भागात नवी त्वचा तयार होत असताना, कातडी तयार होत असताना एक प्रकारचा आक्रसलेपणा त्या जखमेभोवतीच्या त्वचेवर येत असतो. आणि अशा वेळेला त्या जखमेच्या किंवा खपलीच्या आसपास तुम्ही हात लावलात तर तुम्हाला गुदगुल्या होतात. जखमेला हात लावला तर थोडंसं दुखतं, पण त्याच्या आसपास जी ताणली गेलेली त्वचा असते तिला हात लागला तर गुदगुल्या पण होतात. तीच गोष्ट खरुजेच्या बाबतीत सुद्धा असते. खरुजेचा फोड आलेला असेल, त्या फोडाच्या टोकाला हात लावलं तर थोडं दुखतं, जास्त दुखतं, पण त्याच्या भोवतालच्या ताणल्या गेलेल्या त्वचेला हात लागला तर गुदगुल्या होतात. आणि अनेक जण हा खेळ करत असतात. त्याला खाजवून खरूज काढणे असं पण म्हटलं जातं. आपल्याकडे जो मराठीमध्ये एक काय म्हणतात त्याला, खाजवून खरूज काढणे असा वाक्प्रचार आहे, तो त्यातून आलेला आहे. ही काही कारण नाही, ती खरूज किंवा ती जखम सुकत असताना मुद्दाम तिथे खाजवायचं, खरवडायचं, जेणेकरून ती जी जखम आहे तिच्यावरची खपली उघडली जाते आणि जखम परत ओली होते. कदाचित त्यातून पू बाहेर येईल किंवा त्यातून रक्त बाहेर येईल की ती जखम आणखीन ओली झाली, ताजी झाली की ती सुकायला परत काही काळ जातो. आणि म्हणून त्याला खाजवून खरूज काढणे हा जो वाक्प्रचार आलाय तो त्यातून आलेला आहे. आजकाल आपल्या मराठी पत्रकारितेमध्ये असला पोरखेळ सातत्याने चालू असतो. उद्धव ठाकरे काहीतरी उटपटांग बोलणार, संजय राऊत काहीतरी उटपटांग बोलणार, मग ते घेऊन कुठेतरी तुम्हाला चंद्रकांत दादा पाटील भेटले, बावनकुळे भेटले किंवा आणखीन कोणी देवेंद्र फडणवीस भेटले की त्यांना म्हणायचं त्यांनी असं म्हटले की देवेंद्र फडणवीस म्हणणार मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, त्यांचं ते मनोरुग्ण झालेले आहेत आणि त्यांना उपचार घेण्याची गरज आहे, गेट वेल सून. मला सांगा की जे काही उद्धव ठाकरे बोलले हे देवेंद्र फडणवीसांना माहितीच नसतं असं बिलकुल नाही. फडणवीसांना माहिती असतं.
फडणवीस त्याकडे दुर्लक्ष करतात, त्याबद्दल उघडपणे सोशल मीडियातसुद्धा चार शब्द टाईप करून लिहित नाही. अशा वेळेला जाणीवपूर्वक त्यांना कुठेतरी गाठायचं आणि बोलायला भाग पाडायचं आणि असं दाखवायचं की जाणीवपूर्वक मुद्दामच देवेंद्र फडणवीस असं बोललेले आहेत. जर या पत्रकारांनी संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्याविषयी देवेंद्र फडणवीसांना असा प्रश्न विचारला नसता तर देवेंद्र फडणवीस रिॲक्ट झाले नसते, त्यांनी गेटवेल सून हे शब्दसुद्धा उच्चारले नसते. पण त्यांना जाणीवपूर्वक उकसवायचं, बोलायला भाग पडायचं आणि तीच ब्रेकिंग न्यूज. मग जीभ घसरली, आणखीन कोणतरी घसरला, कोणतरी गटारात पडला, या बातम्यांचं खाजवणं सुरू होतं, खाजवणं सुरू होतं. एकूण पत्रकारितेतले गांभीर्य इतकं संपलेलं आहे की रोज बाईट जर्नलिझम सुरू झालं आहे. म्हणून परवा ते धनंजय मुंडे अजितदादांच्या बंगल्यावर, देवगिरी बंगल्यावर पत्रकाराने उघडपणे म्हणाले की आता तुम्हाला बाईट मिळालाय, चला आता जेवणाचा बाईट घ्या. किती लोकांनी निषेध केला धनंजय मुंडेचा, का केला नाही? चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की नाराज असतील त्या पत्रकारांना धाब्यावर घेऊन जा, चहा पाजा, लगेच आम्ही काय ओशाळे आहोत का असं बोलणारे धनंजय मुंडे म्हणाले की वाडग्यामध्ये ते बाईट घेऊन जा जेवणाच्या असं म्हणाले, तेव्हा का नाही झोंबलं? कारण लाचार आहेत. असो, तर असे सगळे पत्रकार गेले 2-3 महिन्यापासून एक खरूज सातत्याने खाजवत बसलेले आहेत. मला वाटते 3-4 महिने होत आले. खरं म्हणायचं तर सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीपासून जेव्हा इंडी अलायन्सची मुंबईमध्ये हयात हॉटेलात बैठक झाली, संमेलन झालं, देशभरच्या 28 पक्षांचे नेते आलेले होते, त्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना का बोलवलं नाही इथपासून एक खरूज खाजवणं जोरदारपणे सुरू झालेलं आहे. 28 पक्ष आले, मग गेलं 1.5 वर्ष महाविकास आघाडीत यायला उत्सुक असलेले, उतावळे असलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना हयात मुंबईमध्ये बोलवलेल्या संमेलनात का आमंत्रित केलं नाही? तिथपासून हा विषय, महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकर येणार का, वंचित बहुजन आघाडीला इंडी अलायन्समध्ये स्थान मिळणार का, ही खरूज खाजवणं चालू आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 5 आणि आत्ता मी बोलतोय ती तारीख 10 फेब्रुवारी आहे, म्हणजे जवळजवळ 5.5 महिने या विषयावर काहीही होऊ शकलेलं नाही.
तरी खरूज खाजवणं चालू आहे. प्रकाश आंबेडकर येणार, त्यांना घेणार, नाही घेणार, प्रकाश आंबेडकर रुसले, ते वेगळी आघाडी बनवणार, परत एकदा इकडे येणार, प्रकाश आंबेडकर आणि आमच्यात मतभेद नाहीत, प्रकाश आंबेडकरांना आम्ही पुष्पगुच्छ देतो. ही जी काय खरूज खाजवणं चालू आहे त्याला कुठे आकार आलाय का? त्याच प्रकाश आंबेडकरांनी एका हिंदी चॅनेलला मुलाखत देताना सांगितलं की कुठलंही जागा वाटप आणि कुठलाही फॉर्म्युला ना महाविकास आघाडीत झालाय ना इंडिया अलायन्समध्ये झालाय. अगदी तुमचे संजय राऊतांनी नाना पटोलेंच्या उपस्थितीत प्रकाश आंबेडकरांना जेव्हा एक पुष्पगुच्छ दिला आणि त्यांचं महाविकास आघाडीत स्वागत केल्याचं एक नाटक कॅमेऱ्यासमोर उभं केलं, त्यानंतरही प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य काय होतं? जे काही इंडिया अलायन्सचं झालंय ते आम्ही महाविकास आघाडीचं होऊ देणार नाही. कशी गंमत आहे बघा मित्रांनो. तो म्हणतात ना, ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वाण नाही पण गुण लागला म्हणतात. प्रकाश आंबेडकरांना अजूनही अधिकृतरित्या महाविकास आघाडीत घेतलंय याचं कुठलंही कन्फर्मेशन आलेलं नाही. ती महाविकास आघाडी प्रकाश आंबेडकर वाचवायला निघालेत, त्याची इंडिया आघाडी होणार नाही याची काळजी घेऊ असं आश्वासन पत्रकारांना देत आहेत. इंडिया आघाडीचं काय झालंय बाजूला ठेवा. हीच अवस्था 3 वर्षापूर्वी खुद्द संजय राऊत यांची होती. उद्धव ठाकरेंना त्यांनी मुख्यमंत्री केलं होतं आणि शरद पवार हे महाविकास आघाडीचे सगळ्यात मोठे पक्षप्रमुख, आघाडी प्रमुख होऊन बसले होते. अशा वेळेला महाविकास आघाडीचा प्रयोग निवडणुकीत हरल्यानंतर देखील सत्ता आणण्याचा जो काही चमत्कार शरद पवारांनी घडवला होता तो राष्ट्रीय पातळीवर करायचा असेल तर UPA ही जी आघाडी होती तिचं नेतृत्व शरद पवारांकडे दिलं पाहिजे. UPAचा अध्यक्ष शरद पवारांना करा म्हणून टाहो फोडून कोण रडत होतं? अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुप्रियाताई? नो, संजय राऊत रडत होते टाहो फोडून, द्या ना हो, द्या ना हो, शरद पवारांना UPAचा अध्यक्ष करा ना हो. खुद्द शरद पवार पण त्यावर चकार शब्द बोलत नव्हते आणि संजय राऊत मात्र पवारांसाठी वाडगा घेऊन दिल्लीपासून मुंबईपर्यंत फिरत होते. शेवटी नसीम खान, भाई जगताप वगैरे काँग्रेसच्या नेत्यांना समोर येऊन त्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नसीम खान वगैरे काँग्रेस नेत्यांना कॅमेऱ्यासमोर येऊन सांगायला लागलं, शिवसेना मुळातच UPAमध्ये नाही आहे, आम्ही तुमच्याबरोबर सरकार बनवण्यासाठी तडजोड केली आहे, तुम्हाला UPAमध्ये घेतलेलं नाही आहे. शिवसेना UPA नावाच्या NDA विरोधातल्या आघाडीचा कधीही घटक पक्ष नव्हती आणि अजूनही तुम्हाला UPAमध्ये घेतलेलं नाही. तर UPAचा अध्यक्ष कोण असावा असल्या उचापती संजय राऊतनी करण्याची गरज नाही, अशा भाषेत काँग्रेस नेत्यांनी संजय राऊतांना झापलेलं होतं. मला आता प्रकाश आंबेडकर त्याच भाषेत बोलतायत असं वाटतंय की अजून प्रकाश आंबेडकर किंवा त्यांच्या वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्यात आलेलं नाही. पण त्या आधीच प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी आपण वाचवणार असल्याचं म्हणतायत, जे अजून महाविकास आघाडीचा अधिकृतपणे हिस्सा झालेले नाहीत. आणि तेच प्रकाश आंबेडकर एका हिंदी, मला वाटते NDTV Hindi या चॅनेलला मुलाखत देताना सांगतात की महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडी आणि महाराष्ट्र यामध्ये जागा वाटपाचा कुठलाही फॉर्म्युला ठरलेला नाही. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांचं महाविकास आघाडी किंवा इंडी अलायन्समध्ये स्थान काय आहे, त्यांनी त्या ह्याच्यामध्ये एका कुठेतरी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही आमचा मसुदा कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग, लक्षात घ्या, कॉमन मिनिमम प्रोग्रॅम नाही, किमान समान कार्यक्रम असा शब्द प्रकाश आंबेडकरांनी वापरलेला नाही. प्रकाश आंबेडकर म्हणतात कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग म्हणजे किमान समान समझोता. समझोता याचा अर्थ काय की आपण कुठे कुठे कमीत कमी भांडायचं, जास्तीत जास्त भांडायचं तर अनलिमिटेड आहे, पण कुठल्या मुद्द्यावर आणि किती कमीत कमी भांडायचं याचा मसुदा प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीकडे म्हणजे काँग्रेस पक्षाकडे पाठवलं आहे आणि त्याचं उत्तर त्यांना अजून मिळालेलं नाही. आणि दरम्यान प्रकाश आंबेडकर मिळेल त्याच्याशी आघाडी युती करायला तयार आहेत. काल परवाच त्यांचं एक विधान मी ऐकलं, वक्तव्य, की जर प्रकाश खांडगे काय प्रकाश काय त्या नेते आहेत ते भुजबळांबरोबर असतात, OBC नेते, त्यांनी OBCंचा एक स्वतंत्र पक्ष काढायची घोषणा केली आहे. अजून त्यांनी नुसती घोषणा केली आहे, त्याला बाकीच्या OBC नेते जे काय भुजबळांबरोबर आहेत त्यांनी मान्यता वगैरे दिलेली नाही, तयारी केलेली नाही, पण त्यांच्याशीही आपण युती करायला, आघाडी करायला तयार आहोत अशी घोषणा प्रकाश आंबेडकरांनी करून टाकलेली आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर प्रत्यक्ष निवडणुका होईपर्यंत कोणाकोणाशी आघाडी आणि युती करणार आहेत याची त्यांनासुद्धा या क्षणी खात्री नाही आहे. आणि नसेल तर स्वाभाविक पण आहे, कारण महाराष्ट्रात सत्तांतर झालं 2022च्या जूनमध्ये, त्यानंतर हळूहळू करत त्यातून सावरून उर्वरित शिवसेना, अख्खा राष्ट्रवादी आणि अख्खा काँग्रेस पक्ष यांनी मिळून फुले शाहू आंबेडकरांचा अवमान महाराष्ट्रात होऊ देणार नाही म्हणून एक रॅली काढली. त्या रॅलीमध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकरांना आमंत्रण देण्यात आलेलं नव्हतं. <clears throat> हां, पण त्याच्या आधीपासूनच उद्धव ठाकरे यांनी हात मिळवून हात उंचावून प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर युती जाहीर केलेली होती. शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांनी घोषित करून 2-3 महिने उलटले होते. पण त्या डिसेंबर 2022च्या रॅलीमध्ये राणीबाग टू आझाद मैदान या रॅलीमध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकरांना आमंत्रण देण्यात आलं नाही, ज्यांच्या आजोबांचा उल्लेख त्या महामानवामध्ये येतो. तेव्हापासून प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीने वंचित ठेवलं होतं. आणि आता इंडी आघाडी होऊन सुद्धा 8-9 महिने होत आले, तिथे सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाला आघाडीला वंचितच ठेवण्यात आले. आणि एकूण असं चित्र आत्ता दिसतंय की ज्यांनी आपल्याला इतके दिवस दीड दीड दोन दोन वर्ष वंचित ठेवलेलं आहे, सूड म्हणून आपणही त्यांना निवडणुकीपासून वंचित ठेवू असं काय धोरण किमान समान कार्यक्रम प्रकाश आंबेडकरांनी ठरवलाय का, अशी मला शंका येते. कारण सरळ आहे मित्रांनो, एकदा तर ते वैतागून म्हणाले होते, जेव्हा अजितदादांनी बंड पुकारलेलं नव्हतं अशा वेळेला प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की आमचं लग्न ठरलेलं आहे, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जायचं, शिवसेनेबरोबर युती करायची, हे सगळं ठरलेलं आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन दोन भटजी आमच्या लग्नाचा मुहूर्तच काढत नाहीत आणि त्यामुळे लग्न अडलेलं आहे, असे उच्चार शब्द प्रकाश आंबेडकरांनी काढलेले होते. आणि आजपर्यंत अजून मी बोलतोय त्या क्षणापर्यंत प्रकाश आंबेडकर यांचा अधिकृतपणे इंडी अलायन्समध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये समावेश झाल्याची कुठलीही बातमी नाही. दरम्यान महाविकास आघाडी बारगळलेली आहे, त्यातले दोन मोठे पक्ष देशोधडीला लागलेले आहेत. त्यानंतर तयार झालेली राष्ट्रीय पातळीवरची इंडी अलायन्स, त्यातले एक एक पक्ष झिडकारून निघून जात आहेत. ममता बॅनर्जी गेल्या, आज मी ऐकतो तेव्हा केजरीवालने दिल्ली आणि पंजाबमध्ये एकला चालोरे घोषित केलेलं आहे. नितीश तर सरळ सरळ NDAत निघून गेलेले आहेत. RDA का ते RLDचे जयंत चौधरी आपल्या आजोबाला भारतरत्न मिळालं म्हणून गेलेले आहेत. म्हणजे आघाड्या बनतायत, बिघडतायत, मोडतायत, पण बिचाऱ्या वंचित बहुजन आघाडीला सगळ्यांनीच वंचित ठेवलंय. मग प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडी हे या आघाडीत येणार, त्याच्याबरोबर येणार, जागा वाटप करणार, ह्या सगळ्या बातम्या देणारे हे काय खाजवतायत? मराठी माध्यमामध्ये रोज एक दोन तरी प्रकाश आंबेडकरांच्या बातम्या येतात. आले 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 आले, थांबले थांबले थांबले, उद्या इकडे जाणार, परवा तिकडे जाणार, परवा एकत्र येणार, आठवड्याभरात, पुढच्या आठवड्यात, हे सगळं खरूज खाजवणं चालू आहे मित्रांनो. आणि प्रकाश आंबेडकर पण ते एन्जॉय करतात असं आता मला वाटायला लागलं. सुरुवातीला वाटायचं की ते रागाने प्रक्षुब्ध होऊन आपल्याला वंचित ठेवल्याच्या रागाने बोलतात, आता तसं वाटत नाही. कारण प्रकाश आंबेडकरांच्याही बहुतेक लक्षात आलेलं आहे की आपण महाविकास आघाडीबरोबर किंवा इंडी अलायन्सबरोबर गेलो तर त्यामुळे निवडणुकीवर काही परिणाम होईल अशी शक्यता बिलकुल नाही, हे प्रकाश आंबेडकरांच्या बहुधा लक्षात आलेलं आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर गेली किंवा इंडिया अलायन्सबरोबर गेली तर इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी यांच्या निवडणूक निकालावर कसलाही परिणाम होणार नाही याची जितकी खात्री प्रकाश आंबेडकरांना आहे तितकीच त्यांना या आघाडीत जाऊन आपला फायदा तोटा काय होईल अशीही काही खात्री वाटत नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हळूहळू टाइमपास करायचा म्हणून या आघाडीच्या गोष्टी बोलतात. त्याविषयी आपल्या मनात त्या दिवशी असेल ते मनमोकळं बोलून टाकतात. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की ते कोण धनगरांचे नेते आहेत ते ओबीसींचा वेगळा पक्ष काढणार असतील तर मग आपण त्यांच्याशी सुद्धा आघाडी करू. म्हणजे प्रकाश आंबेडकर आज या देशातल्या कुठल्याही पक्षाबरोबर आघाडी करायला तयार आहेत. जो पक्ष महाराष्ट्रात असो नसो, देशात असो नसो, त्याच्याशीही प्रकाश आंबेडकर आघाडी करायला तयार आहेत. कारण त्यांना माहिती आहे की अशी आघाडी कुठलीही प्रत्यक्ष मतदान संपून गेलं तरी होणार नाही आणि झाली तरी जागा वाटप काय तो किमान समान कार्यक्रम याच्यामध्ये काहीही वर्कआउट होण्याची शक्यता नाही आहे.
त्यामुळे मला आता उलटं वाटायला लागलं की 1.5 वर्ष ज्या महाविकास आघाडीतल्या पक्षांनी प्रकाश आंबेडकरांना फक्त गाजर दाखवत दाखवत खेळत ठेवलेलं होतं, वंचित ठेवलेलं होतं, ते प्रकाश आंबेडकर आता सूड म्हणून या सगळ्या महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना आपल्या सहकार्यापासून वंचित ठेवण्याची शक्यता आहे. नाहीतरी बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, आघाडी आघाडी युती युती म्हणजे काय असतं, गाजराची पुंगी, वाजली तर वाजली नाहीतर मोडून खाल्ली. आणि प्रकाश आंबेडकर त्यामध्ये वाकबगार आहेत. तुम्हाला आठवतं गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी त्या ओवायसीच्या MIM पक्षाबरोबर आघाडी केली होती, त्याचा फायदा कमीत कमी जागा लढवून जास्तीत जास्त फायदा ओवायसीने उठवला. महाराष्ट्राच्या मराठवाड्यातून एक खासदार किंवा हैदराबाद बाहेरचा एक दुसरा खासदार ओवायसींना मिळाला, पण प्रकाश आंबेडकरांना मात्र एकही जागा जिंकता आली नाही. हा सांगायला 12 ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीने पराभव केला आणि त्यामुळे त्याचा आपल्याला फायदा मिळेल ही राष्ट्रवादी काँग्रेसची अपेक्षा आहे. पण प्रकाश आंबेडकरांना खात्री आहे की यांच्याबरोबर गेलो तर आपला काहीही फायदा होण्याची शक्यता नाही. कारण मित्रांनो, आघाडी युती जेव्हा होते तेव्हा ट्रान्सफर ऑफ वोट, एकत्र आलेल्या पक्षांच्या मतदारांनी एकमेकांच्या उमेदवारांना आपल्या क्षेत्रामध्ये मतदान करणं अगत्याचं असतं. आणि त्या बाबतीत प्रकाश आंबेडकर असोत किंवा महाविकास आघाडीतले विविध पक्ष असोत, त्यापैकी कोणालाही आपण आघाडी करून संयुक्त उमेदवार उभे केले तरी एकमेकांची मतं एकमेकांना फिरवू याचा आत्मविश्वास नाही आहे. त्यामुळे आपण वर आघाडी बनवू, पण आपापले मतदार, प्रत्येक पक्षाचे जे निष्ठावान मतदार आहेत <clears throat> ते त्या त्या मतदारसंघामध्ये त्या त्या पक्षाच्या संयुक्त उमेदवारांना मतांपासून वंचित ठेवण्याचा धोका आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर या आघाडी येण्याच्या जाण्याच्या योजना, आघाड्या काय ते वक्तव्य आहेत ते एन्जॉय करत आहेत. त्यांनाही माहिती आहे यातून काहीही निष्पन्न होणार नाही. त्यामुळे आपणही हुलकावण्या द्यायच्या आणि प्रत्यक्ष निवडणूक येईल तेव्हा सगळ्या जागा लढवायच्या आणि महाविकास आघाडी, इंडी आघाडीतल्या सगळ्या पुरोगामी पक्षांना मतविभागणीपासून वाचवण्यापेक्षा जिंकण्यापासून वंचित ठेवणं हे प्रकाश आंबेडकरांचं किमान समान धोरण असू शकतं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.